आमच्यासाठी अनोखी किस्से शोधण्याचं कारण नाही आणि एवढं कारण म्हणजे इमानदारीचं कारण आहे, फक्त जरांगे पाटलाच्या इमानदारीचं फळ आहे.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. Manoj Jarange Patil आहेत ते अंतरवाली सराटीवरनं निघण्याआधी त्यांनी मराठी आंदोलकांना आणि त्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की आपल्या जे घरची जी गाडी आहे किंवा ट्रक आहे त्यालाच आपलं आता घर बनवून घ्या. आता जर आपण पाहिलं तर माझ्यासमोर सध्या एक बाईक आहे, त्या बाईकच्या बाजूला बघितलं तर जसे मनोज जरांगे पाटील आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की जर तुम्ही घर बनवून घ्या तसं हे जे दादा आहेत त्यांनी ते पाहिलं तर त्या स्टँडमध्ये झोपण्याची चटई केली आहे, त्यावर जेवणासाठी जी आहे ती कढई सुद्धा इथे दाखवण्यात आली आहे. त्यासोबत त्यांनी जेवणाचं इतर साहित्य सुद्धा या गाडीवरती घेऊन आले आहेत आणि मायबाप सरकार आमची ह्याची सोय करा गड्या, अशा प्रकारची सोय करा गड्या, अशा प्रकारचा जो मेसेज संदेश तो देण्यात आला आहे. म्हणजे या त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगणार की आम्ही झोपण्याची खाण्याची सोय आम्ही करू. आणि या एक गाडीवरती स्टँड लावला, स्टँडमध्ये एक सिलेंडर आहे, जेवणाचं सर्व इतर साहित्य सुद्धा आहे, जर माझ्यासोबत लसूण सुद्धा आहे, मसाले, खाण्याच्या सोय, अशा प्रकारे सर्व ज्या माणसाला आवश्यक ज्या गोष्टी असतात त्या इकडे या गाडीमध्ये त्यांनी सावरलं. जसं मनोज जरांगे पाटील आपल्या कार्यकर्त्यांना म्हणाले आपल्या घरी जी गाडी आहे त्या गाडीला आपलं घर करा, असं त्यांनी लोकांना कार्यकर्त्यांना सांगितलं होतं. आज ते कार्यकर्त्यांनी ते जसं त्यांनी सांगितलं तशा प्रकारचं त्यांनी पूर्ण केलं आहे. आता आपण त्यांच्याशी आता त्यांच्याशी आपण जाणून घेणार. दादा, आई तुमचं नाव काय, काय सांगाल दादा?
मी धनाजी पाटील जाधव, राहणार मोहिजा परंडा, तालुका कन्नड, जिल्हा नांदेड इथून.
जेव्हा Manoj Jarange पाटील यांनी जेव्हा सांगितलं होतं की आपल्या गाडीलाच घर बनवा, त्या प्रकारे तुम्ही ही सेम टू सेम बनवा, तर तुम्ही पहिलं त्याकडे बघताय आणि काय सांगता?
ते आमच्यासाठी हिंदू सूर्य आहेत आणि हिंदू सूर्याच्या आदेशाप्रमाणे मी त्या तयारीनेच निघालोय.
ही गाडी तुम्ही कशी बनवलात, म्हणजे तुम्हाला कल्पना कशी सुचली?
कल्पना सुचवावं लागेल ना, शेतकरी आता आपल्याला दुसरं तर वाहन परवडणार नाही आणि जास्तीची संख्या निघाली आमच्या गावातून 2200 वोटर 2200 आहे, 1400 लोक आम्ही मोर्चात सहभागी आहेत. आणि एक वेगळा संदेश मुलांमध्ये जाण्यासाठी, जर समजा कोणी येऊ शकत नाही मोठ्या खर्चाने तर मोटरसायकल जाऊ शकते, हा संदेश तिकडे गेला पाहिजे म्हणून मी मोटरसायकलवरती आलोय.
नक्कीच दादा, तुम्ही तिकडनं अंतरवाली साईड तुमच्याकडे येण्यापूर्वी ते किती प्रमाणात आहे, त्या अडचणी आलात काय सांगा आमच्या प्रेक्षकांना?
अडचणीवर मात करू आम्ही, सगळ्या अडचणीवर मात करून मुंबई अडचणी जेवणाची वर कसलीच अडचण आलेली नाही.
काय अडचणी आलात तुम्हाला येताना?
आम्हाला फक्त भीती होती मुंबईची, मुंबईत तर त्याच्यापेक्षा पुढची जय्यत तयारी चालू आहे. आता मी येऊन 2 तास झालेत, सगळ्या स्टॉलनं फिरलोय अगोदर, सगळीकडे बघतो एक से बडकर एक इथं व्यवस्था केलेली आहे त्यांनी.
तुम्हाला अशी कल्पना वाटली नव्हती का की आज आम्ही मुंबईकडे येत आहोत? पण प्रत्येक मराठा आंदोलक असू दे, जसे की पुण्याचे असू दे, अंतरवाली सराटी असू दे, कुठलेही प्रत्येकाने सहाय्य केल्या, प्रत्येक ठिकाणी तिकडे जेवणाची सोय जी आहे, कार्यकर्त्यांची जेवणाची सोय असू दे किंवा झोपण्याची सोय सुद्धा करण्यात आली आहे, याकडे तुम्ही कसं बघता?
वाखण्याजोग आहे, त्यातून काही शिकण्यासारखं ना, भूतो ना भविष्यात, असं कधी झालं नाही, होणार नाही. अहो खाण्यात किती यायले आणि वाटोळ किती व्हायले हे बघा, म्हणजे करण्याची पद्धत बघा त्यांची. 2-2 लाख भाकरी एका एका ठिकाणी उरल्यात, 200-200 ट्रक पाणी उरलं एका एका ठिकाणी. नगरमध्ये 200 ट्रक पाणी सील बॉक्स उरलेले तसे ग्राउंडवर उचलून पुढे सेल केले का तिथं राहिले ते माहिती नाही, पण मी डोळ्यानं बघितलेला प्रसंग सांगतो. माथुरीमध्ये कमीत कमी 3 ते 4 लाख भाकरी शिल्लक राहिल्या सकाळी, तो मी व्हिडिओ करून पाठवलाय दुसरीकडं.
म्हणजे येणाऱ्या माझ्या पाहुणे मंडळींना असं नाही वाटलं पाहिजे की इथं जेवणाची सोय होणार नाही, असं नाही होणार. म्हणजे चांगलंही दाखवलंय आणि वंगळंही दाखवलंय, वाईट ते वाटोळं झालेलं सुद्धा दाखवलंय. एवढं अन्न शिल्लक आहे, तुम्ही या. आणि मला दुसऱ्या जिल्ह्यातून कुठून नंबर घेतले त्यांनी माहित नाही. आज गंगाखेड, राणी सावरगाव अशा भागातून फोन आले मला, खरंच दादा काय अडचण नाही का, आम्ही निघायचं का? अरे बिंदास निघा. कमीत कमी 20,000 बाईक तर माझ्यामुळे वाढलेले आहेत.
नक्की जसं तुम्ही म्हणालात की 20 एक बाईक माझ्यासारख्या वाढल्यात, मग सेम 20,000 बाईक तुमच्यासारखी ही तयारी अशी करून आल्या आहेत.
नाही, मी जे जेवणाची त्यांना गॅरंटी सांगितली, त्यांना म्हणलं तुमचं काहीही लागणार नाही, मी फक्त आलोय, तुम्ही नका येऊ, तुम्ही तयारीनिशी दोघं या किंवा कायद्याचा भंग करून तिघं या, काही अडचण नाही, पण माणसं वाढवा, तुम्ही या, जेवणाची तुम्ही आता नका काळजी करू.
नक्कीच दादा, ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलात तर जसा की किस्सा की जेवण उरलं होतं, तसा गमतीशीर किस्सा कुठला आहे का? तुम्ही जे मुंबई सराटीवरनं, जे अंतरवाली सराटीवरून जे मुंबईकडे प्रवास करत आला आहात, तर गमतीशीर कुठला प्रकार आहे?
आता गमतीशीर म्हणजे फक्त ट्रॉफिक आहे, तुम्हाला सांगतो. आता रात्रीची दादाची सभा बघा, बघण्यासारखी. रात्री 8चा टाइम होता आणि आज 12ला सभा झाली. रात्री 8ला पोहोचायचे, ती सकाळी 8ला पोहोचले. मी त्यांना येऊन सांगितलं होतं संयोजकाला, भाकरी तुम्ही स्वयंपाक जास्ती करू नका दादा, तुमच्याकडे सकाळी शिवाय येणार नाहीत, याची पूर्ण गॅरंटी मला आहे. ते बोलले असं नाही, 8ला सभेचं नियोजन आहे तुमचं असेल, पण दादा वाटेवरून कुठलाही स्वागत महिला मंडळी एवढी ऑप्शन करण्यासाठी थांबलेली आहे. पुरुषाला नाराज करतील पण महिलांचं कुठलंही ऑप्शन दादांनी सोडलेलं नाही. एका कार्यकर्त्याने समजून सांगण्याचा प्रयत्न केला तर उलट्या हाताने मारले सुद्धा दादानी. सर त्या लेकराला येऊ दे माझ्याकडे, भरू दे मला, चल सर बाजूला, अशा पद्धतीत. मग आता ते बघा ना, काही आदर्श घेण्यासारखंच आहे. आज 12ला सभा झाली ती, आता ती सभा करून निघतायत दादा. आता इथं यायला सुद्धा सकाळ होईल त्यांना, कार्यकर्ते येतील पुढं पण ते सकाळीच पोहोचतील, एवढं मी आता त्या वाटेनं चालू आहे. आणि इकडच्या भागात कसं सगळे शेतानी घरी आहेत, 2 घरं जरी असले तर 2 महिला आता रस्त्यात बसून आहेत. आता ते त्यांना काय माहिती 12ला तिथं सभा होणार आहे. मी 8ला निघालो, 8 पासून रस्त्यावर बसून आहेत. आता ते 12 वाजतील का 1 वाजतील तिथंच बसून राहणार. मग दादा कसं सोडून येणार त्यांना, त्यांचं स्वागत करूनच घेऊनच येणार ना.
जसं की तुम्ही दादा म्हणजे मनोज जरांगे यांचं कौतुक केलं ते पण त्याचप्रमाणे तुमचं सुद्धा मनोज जरांगे यांनी कौतुक केलं का या गाडीवरून? त्यांनी बघून काय काय म्हणाले पहिले?
केलं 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 केलं. मला म्हणाले अरे दोघालाच बस होईल. मी म्हटलं दादा राशन तर कुठे बंद होणार नाही, सगळी सामुग्री आपल्याकडे आहे, आपण किराणा दुकान कुठे घेऊ. वा वा वा, आवडलं मला म्हटले.
मग त्यांनी ज्यावेळेस तुमची स्तुती केली किंवा तुमची पाठ थोपटली त्यावेळेस तुम्हाला नेमकी तुमची भावना कधी काय सांगा?
छाती भरून आली ना आज जरांगे पाटलासोबत माझी मुलाखत होणं, त्यांनी मला आशीर्वाद देणं आणि शुभेच्छा दिल्या, तू केलेलं काम चांगलं वाखण्याजोगं आहे सांगितलं, पत्रकारांना सांगितलं अरे याची बातमी घ्या, त्यांनी येऊन सांगितलं गाडीजवळ माझ्या.
नक्की दादा, आणि त्या प्रकारे जे तुम्ही युक्त म्हणजे जे हा जो प्रवास केलात त्यामध्ये तुमच्या सोबतचे अजून काही किस्से असतील तर काय सांगा?
काय म्हणतात?
जो तुम्ही प्रवास केला ते अजून काही किस्से आहेत का ते लोकांना, आमच्या प्रेक्षकांना सांगू?
नाही, आम्ही आता किस्से वगैरे काही नाही आमच्यामध्ये, सगळं कुठलंच काही नारे वगैरे तात्काळ थोडं पार डीजे मुलं करतात शोक तेवढा, कुठं अनुचित प्रकार घडलेला नाही, कुठं आमची कमतरता झाली नाही, हेच बस झालं आमच्यासाठी. आमच्यासाठी अनोखी किस्से शोधण्याचं कारण नाही. आणि एवढं कारण म्हणजे इमानदारीचं कारण आहे, फक्त जरांगे पाटलाच्या इमानदारीचं फळ आहे. आता असं आम्ही एवढं कष्टाने निघणं म्हणजे ती इमानदार भेटली आम्हाला. आता हे आम्हाला अर्ध्यावर सोडणार नाहीत ही आमच्या हृदयाला खात्री पडली. आम्ही घर सोडलं, आता घर सोडलं तर आम्ही सांगून आलोय आता जोपर्यंत हिंदू सूर्य आदेश देणार नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही.
नक्कीच दादा, तुम्ही जे सामान घेऊन येतले सामानामधनं कुठलं सामान उरलंय की जसं तसं घेऊन चाललं की काही संपवलं आहे किंवा बनवलं सुद्धा आहे?
मी काढलंच नाही, याला काढण्याचं कामच पडलं नाही, कारण आम्ही खोटं बोलणारे शिपाई नाही आहेत. आम्ही जे आहे ते खरंच बोलू. आमच्या कार्यकर्त्यांनी कुठलंही आम्हाला काही कमी पडू दिलेलं नाही, मग त्याचा काढण्याचा प्रसंग आलेला नाही. इथून पुढे येणार नाही अशी गॅरंटी मला इथं आल्यावर सुद्धा कळाली.
नक्कीच दादा, आता एक तुम्हाला प्रश्न असा आहे की आज म्हणजे मनोज जरांगे पाटील मुंबईत येत आहेत, ते अद्यापही त्यांना ती परवानगी सुद्धा देण्यात नाही आली आहे सरकारकडून, आणि जे मुंबईतले जे आपले मराठा कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा नोटीस बजावण्यात येते, याकडे तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून कसं बघता आणि काय सांगता?
आमचं ठरलंय, लाख खटले दाखवलं उद्या आम्ही मुंबईतून आरक्षण घेऊन जाऊ. आम्ही एकतर गुलाल लावून जाऊ, नाही तर त्यांच्या कपाळाला राख लावून जाऊ, पण आता मुंबई सोडणार नाही. दिशा मुंबई, ध्येय धोरण आमचं आरक्षण आहे, आमचं महत्वाचं ते आहे. आम्ही बाकी खटल्याला बिटल्याला भिणारे मराठी नाही, आम्ही अटकेपार झेंडा लावणारे मराठी, आम्ही गांडू मराठी नाही.
आता आज मनोज जरांगे पाटील आज येतील मुंबईत की उद्या, काय सांगाल?
उद्या सकाळपर्यंत पोहोचतील.
म्हणजे
दादा तर निघाले तिथून, माझा मेसेज झाला, आता पोरांशी बोलणं झालं, माझे कार्य 1400 माणसं आहेत म्हणून सांगितले. मी त्यांना विचारलो शिष्टमंडळ आलं होतं, काय दिला निर्णय? दादानी शिष्टमंडळाशी बातचीत केली नाही. ते आम्ही आमचं तिथंच ठरलंय आंतरवलीला 19 तारखेला आमच्या ज्या मीटिंग झाल्या तिथं ठरलं आपलं शिष्टमंडळ नाही. आता दादाचा फोन सुद्धा बंद आहे, फक्त सरपंचाचा मोबाईल चालू ठेवलाय त्यांनी इतर समन्वयकासाठी. दादाचा चर्चा वगैरे फळ त्या दारा त्या दिवशीच बंद केले त्यांनी. ज्या दिवशी आंतरवली सोडली त्या दिवशी कुठलंच शिष्टमंडळ तुमचं चालणार नाही, आम्हाला मुंबईच पाहिजे, संपला विषय. ते माघार येणार नाहीत, आम्हाला गॅरंटी आहे.
पण आज अशी कुठेतरी चर्चा सुरू होती की मनोज जरांगे पाटील आहेत ते मुख्यमंत्र्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे चर्चा करणार, पण त्याआधी मनोज जरांगे पाटील जे आहेत ते कार्यकर्त्यांशी चर्चा करतील, मगच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची चर्चा करतील. याकडे तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून कसं बघता आणि काय सांगता?
हो, त्यांनी पूर्वीच सांगितलंय ना, बंद दाराआड मी चर्चा करणार नाही. आधी माझ्या मी समाजाला विश्वासात घेतलंय, समाजालाच बोलून पुढचा निर्णय घेईल. समाजानं मला इथून मागं म्हणलं तर मी इथून मागच जायला तयार आहे, समाजानं इथून पुढे म्हणलं तर मी इथून पुढेच जायला तयार आहे. समाजाशिवाय ते काहीच करणार नाही.
नक्कीच दादा, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतोय. अद्याप जसं तुम्ही म्हणालात की आम्ही उपोषणाला आझाद मैदानात बसू, पण अद्याप मुंबईकडे आता मनोज जरांगे उद्या सकाळपर्यंत ते येतीलच, पण त्यानंतर जे मैदान आहे, जसं की दादर शिवाजी पार्क असू दे की आझाद मैदान असू दे किंवा BKC, या मैदानापैकी कुठल्याही मैदानाला अद्याप परवानगी नाही आली आहे. याकडे तुम्ही कार्यकर्ता म्हणून कसं बघता?
मी तुम्हाला सांगितलं ना, आम्ही लाख खटले भरून घ्यायची जिम्मेदारी घेऊन घर सोडले. आम्ही जागा भेटल तिथं बसू, जागा भेटल तिथं बसू. आम्ही रस्त्याने बसू, इथं मार्केट कमिटीला बसलोय, आझाद मैदानात जिथं जेवढं बसायचे बसतील. आता कुठं आता जागेचा तर प्रश्न उद्भवणार आहे, एवढं मोठं शहर आहे ते आम्ही मान्य केलंय, पण कुठेतरी भेटणार ना, कुठेतरी बसूच, बसणारच.
या ठिकाणी व्यवस्था केली सांगा ना.
सांगितलं ना, महत्वाची व्यवस्था केली मी सांगितलं.
नक्कीच जर आपण पाहिला तर जसे मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की आपल्या गाडीलाच आपलं घर बनवा, त्याच प्रकारची सोय जी आहे ती या गाडीद्वारे करण्यात आली आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.